आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही प्रसन्नेश्वर दत्त मंदिर, भारत माता नगर, होटगी रोड, सोलापूर येथे दिनांक 7-5-2024 ते 14-5-2024 या कालावधीत अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले, अशी माहिती दत्त मंदिर भजनी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत
होटगी रोड, सोलापूर येथे श्री प्रसन्नेश्वर दत्त मंदिराच्या 18व्या वर्धापनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केलेले आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही श्री प्रसन्नेश्वर दत्त मंदिर, भारत माता नगर, होटगी रोड, सोलापूर येथे
या पत्रकार परिषदेस संजय इनामदार, तुकाराम राऊत, नागनाथ पाटील, अरुण साळुंके, वैभव नागणे, श्रीकृष्ण पुकळे उपस्थित होते.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.